मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेचं नाव आहे तुझेच मी गीत गात आहे. तुझेच मी या मालिकेत आता बऱ्याच घडामोडी घडू लागल्या आहेत. सत्य समोर येऊ नये म्हणून मोनिका स्वराचा हात धरून मागे लागली आहे. तर याच गडबडीत मल्हारचा अपघात घडून येतो. हे प्रकरण मल्हारच्या जीवावर बेतत असल्याने तो कधी संकटातून बाहेर येईल याचीच सगळे वाट पाहत आहेत. आणि याच मालिकेचा शेवट स्वराच मल्हारची मुलगी आहे हे त्याला कळते. त्यामुळे मालिकेचा शेवट गोड होऊन येत्या पंधरा जूनला तुझेच मी गीत गात आहे ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्या जागी थोडं तुझं थोडं माझं ही मालिका प्रसारित होत आहे. तर सतरा जूनपासून रात्री नऊ वाजता थोडं तुझं थोडं माझं ही मालिका प्रसारित केली जाणार आहे. या मालिकेचा पहिला प्रोमो जेव्हा प्रेक्षकांच्या समोर आला तेव्हा शिवानी सुर्वे प्रमुख भूमिकेत झळकणार हे स्पष्ट झाले होते. पण तिच्या जोडीला तेवढाच तगडा नायक असावा अशी अपेक्षा करण्यात आली होती. त्यानंतर समीर परांजपे मुख्य भूमिकेत दिसणार हे स्पष्ट झाले होते. समीर परांजपे झळकलेल्या या मालिकेच्या या दुसऱ्या प्रोमोला प्रेक्षकांचं मन जिंकून घेतले होते, कारण या प्रोमोमध्ये समीर डॅशिंग भूमिकेत दिसला. तर आता मालिकेच्या तिसऱ्या प्रोमोलाही प्रेक्षकांनी पसंती दर्शवली आहे. समीर परांजपे आणि शिवानी सुर्वे यांच्या या एकत्रित शूट केलेल्या प्रोमोलाही प्रेक्षकांनी छान प्रतिक्रिया दिल्या आहेत. नायिकेपेक्षा नायकच लय भारी असं प्रेक्षकांनी समीर परांजपेचं मोठं कौतुक केलं आहे. अर्थात या गेटअपमध्ये शिवानीपेक्षा जास्त लक्ष वेधून घेताना दिसत आहे. त्यामुळे बऱ्याच प्रतीक्षेनंतर मालिकासृष्टीत नायकाच्या एंट्रीला सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. तेजस प्रभू असे समीरच्या पात्राचे नाव आहे. त्या अगोदर समीर गोट या मालिकेतून प्रेक्षकांची मनं जिंकली होती. त्यानंतर सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतून अभ्याच्या भूमिकेत झळकला. पण नायिकाप्रधान मालिका असूनही समीरने त्याच्या अभिनयाने प्रेक्षकांची पसंती मिळवली होती. कालांतराने पात्राच्या एक्झिटमुळे समीरने या मालिकेतून काढता पाय घ्यावा लागला. तरीही तो मालिकेत पुन्हा कधी येणार अशी चर्चा पाहायला मिळाली होती. तर आता थोडं तुझं थोडं माझं या मालिकेमधून दमदार भूमिकेत पुन्हा एकदा तो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.